नमस्कार, मी Sunita Burkul, cooking with Sunita Burkul तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आज आहे ना आपण गाजराच्या वड्या करतोय. खूप छान टेस्टी बनतात, कारण आता गाजरं बाजारात खूप छान असे लाल लाल मस्त रसरशीत येतात ते, म्हणून मग आज आपण गाजराचा गाजराच्या वड्या करतोय. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. बघा, पहिले आपण आता इथे दूध गरम करायला ठेवलेलं आहे. अशी मोठी तळाची किंवा अशी मोठी पसरट कढई घ्यायची किंवा काही पण तुमच्याकडे जे असेल ते. आता आपण त्याच्यामध्ये तूप घालतोय. इथे मी दोन चमचे तूप घातलेलं आहे. गाजर घेतलेले आहेत, असे किसून घ्यायचे गाजर, बरोबर असं छान मस्त किसून घ्यायचं. आपण हे एक किलोचे गाजर घेतलेले ते तर आपण कढईमध्ये टाकून घेऊ. आणि हे छान पाच ते दहा मिनिटासाठी मस्त असे परतवून घ्यायचे. मोठी तळाची किंवा अशी पसरट कढई घ्यायचं कारण एकच आहे की आपण जे काही पण वस्तू जे असे परतवून घेऊ ना तर ते छान असे परतवले गेले पाहिजे, म्हणून मग अशी मोठी कढई घ्यायची. बघा, मस्त असा त्याचा कलर पण चेंज झालेला आहे, ऑरेंज दिसतोय. आता आपण जे गरम केलेलं दूध आहे त्याच्यामध्ये टाकून घेऊ. मी इथे एक किलो गाजर घेतलेले ते, तर अर्धा किलो दूध घेतलेलं आहे. तुम्ही इथे दुधाचं प्रमाण कमी जास्तही करू शकता. जसं आपण गाजराचा हलवा करतो ना त्याच पद्धतीने आहे, पण थोडं वेगळं आहे. आता हे छान शिजू देऊ आपण.
आता आपण याच्यामध्ये एक वाटी भरून साखर टाकते मी आणि इलायची पावडर, आपली हिरवी इलायची असते ना त्याची पावडर करून टाकलेली आहे. फ्रेश इलायची घ्यायची म्हणजे छान त्याचा फ्लेवर येतो. साखर वजनी म्हणाल तर तुम्ही एक पाव आहे, एक पावला थोडी कमी असेल. आता एक आपण याच्यामध्ये साखर पहिलेच टाकली, त्याचं कारण असं की साखरेचा जो पाक होईल ना त्याच्यानेच आपली बर्फी छान अशी सेट व्हायला मदत होते, म्हणून आपण साखर पहिलेच घातली आहे. आपण गाजराचा हलवा जर करायचा असला तर त्यावेळेस आपण साखर शेवटी घालतो. तर इथे मी दोनशे ग्रॅम खवा घेतलेला आहे. हा घरी बनवलेला खवा आहे आणि हा मी फ्रीजमध्ये ठेवला होता, म्हणजे मग तो आपल्याला असा किसून टाकायला मदत होते. हे बघा, किसून घालण्याचं कारण म्हणजे खवा आहे ना मस्त असा मग त्याच्यामध्ये मिक्स होतो. असा आपण जर फोडून जर टाकला अख्खा तर मग मिक्स व्हायला टाइम लागतो, म्हणून मग मी इथे किसून घातलेला आहे. तर आपण याच्यामध्ये अजून दोन चमचे तूप घालते मी. टोटल आपण चार चमचे तूप घातलेलं आहे एक किलो गाजरासाठी. बघा इथे आता दूध आपलं हे मस्त आटत आलेलं आहे, शिजलेलं पण आपलं गाजर मस्त छान असं सुगंध येतोय. अजून हे आपण पाच ते दहा मिनिटासाठी शिजू देऊ.
हे बघा, मस्त असं आपलं जमा होतंय. हे बघा असं अजून आपल्याला पाच मिनटं दहा मिनटं लागतीलच. छान असं होऊ द्यायचं आहे. चेक करायचं भले, असं वाटीत किंवा डिशमध्ये घ्या आणि पूर्ण थंड होऊ द्यायचं. हे बघा, पूर्ण थंड झालेलं आहे. आपोआप असा मस्त गोळा तयार होतो मग. हे बघा, म्हणजे मग आता आपल्या बर्फीसाठी वड्यांसाठी एकदम परफेक्ट आहे. हे बघा, मी एक ताटाला आणि आपल्याकडे नॉर्मली ट्रे असतो ना, त्या ट्रेला पण दोघांना तूप लावून घेतलेलं आहे. आता मी याच्यात टाकून घेते. तुम्हाला कितपत पाहिजे, जाड मोठी तशी करा तुम्ही. बघा, मस्त अशा आपण इथे गाजर हलवासाठी हे करून घेतलं, बर्फीसाठी सेट करायला ठेवलेले. आता तर आपण याच्यावर गार्निशिंगसाठी मी ते बदामचे काप घेतलेले ते तुम्हाला जे आवडतील ते तुम्ही घ्या, कोणते ड्रायफ्रूट घेतले तरी चालतात. पिस्त्याचे काप टाकते. आता हे आपण छान असं पूर्ण थंड होऊ द्यायचे, मग त्याचे काप करायचे आहेत. हे बघा, आता आपण काप करून घेतोय.
हे बघा, असे लाल मस्त गाजरं घ्यायचे, बारीक असले तरी चालेल, पण हा जो पिवळासरपणा असतो ना, हा जो गाजराचा, हा काढून टाकायचा आहे. मग हे फक्त लाल लाल हा जो भाग आहे ना, हाच घ्यायचा आहे. म्हणजे मग याच्याने काय होतं की आपल्याला ॲसिडिटीचा प्रॉब्लेम नाही होत. मग ॲसिडिटी ज्याला होत असेल त्याने हा पिवळा भाग हा काढून टाकायचा. मग याच्या वड्या छान, किंवा तुम्ही गाजराचा हलवा जरी बनवत असाल तरी पण मग हा भाग काढून घ्यायचा आणि मग हलवा बनवायचा, किंवा वड्या करत असाल तरी सेम प्रोसेस करायची. खूप छान टेस्टी असे बनवून तयार होतात वड्या आणि झटपट तयार होतात, छान अशा मस्त तयार होतात. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आपण लवकरच भेटू पुढच्या रेसिपीला, तोपर्यंत नमस्कार.